एकाच गुन्ह्यामध्ये 4 जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली आहे. वाळव्याच्या आश्रमशाळेमधल्या अत्याचार प्रकरणाचा हा सगळा उलगडा झालाय आणि त्यानंतर न्यायालयाने आता ही शिक्षा सुनावलेली आहे. तर प्रमुख आरोपी अरविंद पवार हा होता, याला सुद्धा ही शिक्षा सुनावली गेली आणि त्याच्यासह स्वयंपाकीण असणारी मनीषा या व्यक्तीला सुद्धा ही शिक्षा सुनावली गेली आहे. पीडित मुलींना दंडामधली 50,000 रुपयाची रक्कम देण्याचे आदेश सुद्धा न्यायालयाने दिलेले आहेत.
पल्लवी पाटील या स्थानिक पोलीस स्टेशनच्या महिला पोलिसांना पत्र दिलं आणि त्याची गांभीर्याने दखल घेऊन पडताळणी केल्यावरती सपोनी विवेक पाटील यांनी ही केस दाखल करून घेतली. नंतर खूप अगदी गदारोळ झाला, पण त्याच्यामध्ये या मुली ठाम राहिल्या. तसंच सरकारी अधिकाऱ्यांनी पण चांगल्या प्रकारचं काम केलं आणि नुकतंच जिल्हा न्यायालयाने त्यामध्ये 4 वेळेला जन्मठेपेची शिक्षा संबंधित आरोपीला दिलेली आहे. यामध्ये सरकारी वकील शुभांगी पाटील, तसंच सपोनी श्री विवेक पाटील, सहाय्यक सरकारी वकील श्री रणजित पाटील, तसंच वैद्यकीय अधिकारी श्री नितीन चिवटे यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. न्यायालयाचे मी मनापासून आभार मानते. तत्कालीन गृहमंत्री आणि विद्यमान गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंही आम्हाला चांगलं सहकार्य मिळालं.
आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्या सोबत आहेत. स्वप्नील, काय नेमकं प्रकरण आहे ज्यामध्ये इतकी मोठी आता शिक्षा सुनावली गेली आहे?
सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील कुरळपमधील हा प्रकार आहे. कुरळपमधील मिनाई आश्रमशाळेमध्ये हा प्रकार घडला होता. 2018 साली या आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या 4 मुलींनी निनावी पत्राद्वारे कुरळप पोलिसांकडे लैंगिक अत्याचार होत असल्याबाबत तक्रार केली होती. त्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकून या प्रकाराचा पर्दाफाश केला होता. पोलिसांनी संस्थाचालक अरविंद पवार आणि त्याला सहाय्य करणारी महिला मनीषा कांबळे या दोघांना अटक केली होती. दोघांवरती इस्लामपूर सत्र न्यायालयामध्ये तब्बल 5 वर्ष सुनावणी झाली आणि त्यानंतर आता इस्लामपूर सत्र न्यायालयाने दोघांना दोषी ठरवले आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकरणामध्ये 4 वेळा जन्मठेपची शिक्षा देखील आता इस्लामपूर न्यायालयाने ठोठावली आहे. परंतु दोघांनी ही जी शिक्षा आहे ती एकाच वेळी भोगायची आहे. तसेच ज्या लैंगिक अत्याचार झालेल्या 4 मुली आहेत त्यांना प्रत्येकी 50,000 रुपये आणि विनयभंग झालेल्या ज्या 2 मुली आहेत त्यांना प्रत्येकी 5,000 रुपये नुकसान भरपाई देण्यास देखील सत्र न्यायालयाने आदेश केलेले आहेत. सांगली जिल्ह्यातील अशी पहिलीच घटना आहे. या लैंगिक अत्याचारामुळे राज्यभरामध्ये मोठी खळबळ उडाली होती. तसेच या प्रकरणामुळे आता ज्या पीडित मुलींना न्याय मिळाला असून दोघांनाही आता जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तसेच वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये जन्मठेप भोगण्याची ही पहिलीच घटना आहे.
अगदी धन्यवाद स्वप्नील या माहितीसाठी.